नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सचिन वैद्य आपल्या मराठी यूट्यूब चॅनल alibagkar Sachuमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आम्ही शिर्डीला चाललो आहोत. तर रात्री अ, पावणे दहाची ट्रेन आहे अ, दादरवरनं. तर आता मी अलिबागवरनं निघतोय म्हणजे जायला आणि अलिबागवरनं पनवेलला जाणार पहिले. पनवेलला जाऊन अंतराला अनुष्काला भेटेन आणि मग तिकडून परत दादरला जायचं आहे. तर आजचा प्लॅन विनीत आणि मी चाललेलो आहोत शिर्डीला. तर त्याआधी आपण आता घरून निघतोय आणि सौरभ आता येतोय, म्हणजे सौरभसोबत मी पनवेल पण जाणार आहे. मित्रांनो, अजून एक विशेष मुद्दा आहे की अ, आता काही दिवसामध्ये एक अ, चर्चा चालू आहे की अलिबागचं नाव बदलावं म्हणून. तर अ, वेगवेगळी नावं येत आहेत, पण अ, काही राजकारण्यांनी मायनाक नगरी असं नाव ठेवलं आहे किंवा काही काही बोलतात श्रीबाग नाव ठेवा, काही बोलतात कुलाबा ठेवा, असे वेगवेगळी नावं आहेत. तर माझं एवढंच म्हणणं असेल, एक यूट्यूबर किंवा मी अलिबागचा एक रहिवासी आहे, त्यामुळे माझं एवढंच म्हणणं असेल की अलिबागचं नाव एवढ्या वर्ष जे ठेवलेलं आहे ते नको बदलायला. आणि बहुतांश बहुतांश लोक जे आहेत ती या माझ्या जो मी जो बोलतो आहे की अलिबागचं नाव बदलायचं नाही आहे, त्यावर ते त्यांना ते योग्य वाटतं आहे. तर मग ते विषय होईलच. पण चला मग आता आपण जाऊया आणि पुढील प्रवास करूया. तर मग चला, ओम साईराम. आता मी पनवेलला पोहोचलेलो आहे आणि आता सौरभने मला ड्रॉप केलेला आहे. तर आता मी चाललेलो आहे, अंतराला भेटतो. आता मी पनवेलवरनं पण निघालेलो आहे, कारण की खूप लेट झाला आहे, त्यामुळे जास्त वेळ इकडे थांबता नाही आलं. अनुष्काला भेटलो, अंतराला भेटलो, फ्रेश झालो आणि आता इथून निघतोय. अ, विनीत बेलापूरला भेटणार आहे मला, तर पटकन जायचं आहे आणि पनवेलला तिकीट काढायचं आहे आणि आम्हाला लवकरात लवकर दादरला पोचायचं आहे, कारण की जेवढा उशीर होईल ना तेवढं बसायला भेटणार नाही ट्रेनमध्ये. तर मग चला दादर. हां, तर आपण आपलं तिकीट काढलेलं आहे दादरचं. तर चला जाऊया, खूप लेट झालं आहे. तर आठ तेवीसची सी एस टी आहे, ती पकडायची आहे. आता पनवेल स्टेशनला पोहोचलेलो आहे आपण. तर आपली ट्रेन लागलेली आहे दोन नंबरला सी एस टी, त्याने आपण जाणार आहोत पुढे. बघूया, ही ट्रेन लागलेली आहे आपली, तर ह्या ट्रेनने आपण जाणार आहोत आणि कुर्ल्याला उतरूया आपण.
ट्रेनमध्ये चढलेलो आहोत. मित्रांनो, खूप घाई झाली आमची आणि बसायला जागा नाही भेटली आहे, तर खूप बेकार अवस्था झाली आहे आणि घाई झाल्यामुळे मधली व्हिडिओ करताना आली. आता आम्ही शिर्डी ट्रेन पकडली आहे दादरवरनं, पण इथे बसायला जागा नाही आहे, खूप म्हणजे गर्दी फुल झालेली आहे. आता बघूया पुढे काय अवस्था होती ती. आता विनीत पण भेटलेला आहे. तर आमचा आज खूप म्हणजे घाई झाली आम्हाला, कारण की आमची ट्रेन पण आम्हाला यायला लेट झाला आहे आणि आता आम्हाला बसायला जागा नाही भेटली आहे. तर काय बोलतो विनीत?
काय नाही बोलत भावा, बसायला जागा भेटू दे, चल जाऊ दे लवकर.
आता प्लॅन काय आपला पुढे?
काय नाही प्लॅन काय, मस्तपैकी शिर्डीला जायचं, एन्जॉय करायचं.
तर बघूया आता आपण सकाळी चार वाजता पोहोचणार शिर्डीला. तर तेपर्यंत आपण असंच उभं राहून किंवा भेटेल तिथे आपण बसणार आहोत. तर चला मग पुढला प्रवास पुढे. चलो, तर दादरवरनं आता आपण निघालेलो आहोत जायला. तर आता आपली दादरवरनं ट्रेन सुटलेली आहे मित्रांनो. तर आपल्यासोबत आपला एक मित्र पण आहे, नवीन मित्र भेटले आहे. दोस्त है, नाम क्या है?
रेहान सैयद, नासिक।
आप कहाँ से हो मतलब? अभी कहाँ जा रहे हो? नासिक जा रहे हो? क्या करते हो? मुंबई घूमने आए थे क्या?
मुंबई घूमने आए थे, कपड़े की शॉप है मेरी एक्चुअली नासिक में, हाँ। तो उसका ही सब पार्सल वगैरह लेने के लिए आए।
नाशिक में का किधर है मतलब?
Nashik T B ten market sir.
Okay. तर तर मित्रांनो, नाशिकला याचं दुकान पण आहे कपड्यांचं, तुम्ही जाऊ शकता इकडे खरेदी करण्यासाठी. तर मग चला आता पुढे जाऊन जे जे प्लॅन होईल आपला किंवा जी मजा येणार आहे ती तुम्हाला सर्व दाखवीन. तर मग चला भेटूया पुढं. तर आता आम्ही ट्रेनमधून निघालेलो आहोत. तर आता दादर स्टेशनमधून आम्ही निघालो. आता पोचायला आम्हाला चार वाजतील. पण प्रॉब्लेम एवढा मोठा प्रॉब्लेम आहे की बसायला जागाच नाही आहे. तर कसं बघू शकता. तर आता कसं होणार आहे, काय होणार आहे, कंडिशन खूप बेकार होणार आहे. तर तर आता आम्हाला बसायला एक जागा भेटलेली आहे. तर विनीत बसला आहे त्या जागेवर आणि आम्ही आता खालचा रस्ता आम्ही म्हणजे खाली बसलेलो आहोत आरामात, काही टेन्शन नाही. कारण शिर्डीचा पट्टा खूप लांबचा पट्टा आहे, तर उभं राहून जाऊ शकत नाही. तर मग आम्ही इथं खाली बसून चाललो. बघू शकता काका पण आहेत बरोबर असे. तर चला भेटूया शिर्डीला आता काय. आता आपण कसाऱ्याला आलेलो आहोत. तर कसाऱ्याला आपली ट्रेन थांबलेली आहे आता. तर इथे एक पाच मिनटं ट्रेन थांबेल आणि मग आता इथून पण निघूया पुढे. तर आता पाच मिनिट थांबले तर कधी पण सुटेल ट्रेन. तर <laughs> जरा अलर्टमध्ये राहिलोय कारण कधी पण ट्रेन सुटेल.
साई सेवकची शान पहिला त्यांचाच मान, साई सेवकची शान पहिला त्यांचाच मान, पालखी घेऊन तांडा निघाला.
अरे आला रे आला रे आला साई सेवक पालखीवाला. अरे आला रे आला रे आला साई सेवक पालखीवाला.
आता आम्ही नाशिक रोडला आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता नाशिक रोडला ट्रेन थांबलेली आहे. इथे एक पाच दहा मिनटं ट्रेन थांबेल. आणि आता खूप एवढा वेळ आम्ही खूप बसून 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 माझं पायाला हे आलं आहे आणि आता मला सीट भेटले बसायला, तर आता आरामात जाऊ पुढे. तर मग आता काय ते खायचं बघूया आपण जाऊन. तर आता आम्ही चार तासानंतर विनीतने आणलेले पॅटीस पॅटीस रोल ना
काय काय माहिती.
ते खाणार आहोत. बापरे, पॅटीस रोल सांडल सगळं
टिसू आहे, टिसू आहे.
म्हणजे ओम साईराम. तर आम्ही शिर्डीला पोचलेलो आहोत. तर एवढा प्रवास करून आता पावणे चार वाजलेले आहेत सकाळचे आणि पावणे चार वाजता आम्ही दोघं जण शिर्डीला पोचलेलो आहोत. तर आता चा बघूया इथून बाहेरून जो मंदिरात जायला टॅक्सी विक्सी भेटते का ते तर चेक करतो आम्ही. तर आता आम्ही टमटम गाडी पकडतोय शेअरिंग जायला.
बीस बीस रुपये लागे.
हे साईनगर स्टेशन आहे. काय तिकीट प्राईस किती आहे? वीस रुपये.
अरे वीस रुपये आहे.
वीस रुपये. आता पुढलं काय आपला प्लॅन काय?
काय नाही, जायचं मस्त आंघोळ करायची आणि नंतर मग मंदिरात.
तर मित्रांनो आता स्टेशनच्या बाहेर आलो आम्ही आणि बाहेर येऊन ह्या टमटम पकडली आहे. आता आम्ही चाललो पुढे.
साई सेवकची शान पहिला त्यांचाच मान, पालखी घेऊन तांडा निघाला. अरे आला रे आला रे आला साई सेवक पालखीवाला. अरे आला रे आला रे आला साई सेवक पालखीवाला.